चला तर हिवाळा लागलाय आणि अजूनही वांग्याचं भरीत बनवून नाही खाल्लं, मग केव्हा खाणार? खरी मजा तर वांग्याच्या भरताची हिवाळ्यातच असते आणि कसं बनवायचं चला सांगते. तर इथे ना मी जळगावी वांगे घेतले आहे. याचं भरीत ना एक नंबर लागतं. तर सुरुवातीला ना ही वांगी स्वच्छ धुवून यांना थोडेसे कट करून घ्यायचे. नंतर यांना थोडंसं तेल लावायचं आणि छान ही भाजून घ्यायची आहे. नंतर सोलून व्यवस्थित आतमध्ये खराब वगैरे आहे का बघायचं आणि हे बारीक करून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं, त्यामध्ये जिरं, मोहरी, अख्ख्या मिरच्या घालायच्या, शेंगदाणे, ठेचा घालायचा. त्यानंतर बारीक कापलेला टोमॅटो, बारीक कापलेली कांद्याची पात, सोबतच बारीक कापलेली मेथी घालायची. हे सगळं परतून घ्यायचं, थोडीशी हळद घालायची आणि गरम मसाला घालायचा. त्यानंतर बारीक केलेले जे वांगे आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर भरपूर बारीक कापलेला कोथिंबीर घालून घ्यायचा. तर एक नंबर असं वांग्याचं भरीत बनून तयार आहे. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, पुरीसोबत, कशासोबतही खा, एवढं छान लागते ना काय सांगू. मग नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.